नमस्कार. काय झालंय, आपल्याकडे कोणीतरी काहीतरी आरोप करतं आणि त्या आरोपावर लोक बोलतात. बर, आरोप करणाऱ्यांनी करू दे, बोलणाऱ्यांनी बोलू दे, त्याच्यावर प्रतिक्रिया देऊ दे, मीडियावाले या प्रतिक्रिया घेत राहतात. मला गंमत याची वाटते की या प्रतिक्रिया, क्रिया, त्याच्यावरचं भाष्य यात मीडिया सोशल मीडियावर पैसे कमवण्यासाठी काय दाखवेल याचा नियमच नाही. ठीक आहे, आमच्यासारख्या युट्यूबरनी युट्यूबवर व्हिडिओ टाकून चार रुपये कमवले तर आम्ही युट्यूबवर पैसे कमवण्यासाठी बोलतो असं इथपर्यंत वाटणं ठीक आहे. त्यामुळं आमच्या चुका पकडून, आमच्या क्लिक बेट्सना कोणी पकडून त्याच्यावर हल्ला केला तर आक्षेप असायचं कारण नाही. आता काही युट्यूबर नाही का की भलताच व्हिडिओ करत राहतात, म्हणजे विषय असतो एक, मांडलं जातं दुसरंच. त्यामध्ये याच्या प्रकरणामध्ये एका लग्नाच्या कार्यक्रमा लग्नासाठी मुली द्यायच्या विषयामध्ये सिंधुताई सपकाळांच्या आश्रमातून मुली मिळतील अशी एक बातमी सगळीकडे पसरली. त्या बातमीनंतर ममताताई सपकाळांनी याबाबतचा खुलासा करणारा आणि हे चूक आहे हे सांगणारा एक मुलाखत एबीपीला दिली. एबीपीवरचा इंटरव्ह्यू त्या लोकांनी एका चोट्ट्या युट्यूबरने उचलला. चोट्ट्याच म्हणायचं ना, दुसऱ्या कोणातरी अख्खेच्या अख्खे व्हिडिओ दाखवणार, रेफरन्स म्हणून दाखवणारे वेगळे, पण अख्खेच्या अख्खे व्हिडिओ उचलून दाखवणारे वेगळे. आणि त्यात फडणवीसांना चपलेनं मारलं चपलेनं मारलं पाहिजे, यांनी केलं पाहिजे अशा स्वरूपाचे थंबनेल दिले. थंबनेल आणि व्हिडिओचा काही संबंध नाही. अर्थात ममता सपकाळांनी त्याच्या विरोधात अधिकृत तक्रार केली, हे सगळं झालं, ते पुढे झालंच. हे युट्यूबरनी केल्यावर ते सवंग आहेत असं आपण समजू शकतो, पण असाच वाह्यात प्रकार माध्यमं करणार असतील तर झालंय काय की सुनील शेळके जे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार आहेत मावळ विधानसभा मतदारसंघाचे, या सुनील शेळकेंच्या वरती आरोप केला संजय राऊतांनी. त्याचं कारण असं होतं की मावळमधला तो जो पूल आहे तो पडला. आता मावळचा पूल पडल्यानंतर वापरात नसलेला, वापरू नका अशी सूचना दिलेला, कमकुवत झालेला हा पूल पडल्यानंतर खरं तर संजय राऊत ज्या पक्षांची आत्ता तळी उचलतात ना त्याच पक्षाच्या काळात झालेला पस्तीस वर्षापूर्वीचा पूल पडला.
आता तो पूल पडल्यानंतर यात मावळच्या आमदाराचा दोष आहे, तो पैसे खाणारा आमदार आहे, भ्रष्ट आमदार आहे, अशा स्वरूपाची टीका संजय राऊतांनी केली. आता तुम्हाला कोणी भ्रष्ट म्हणणार असेल तर उत्तर मिळणारच की. मग सुनील शेळके म्हणाले की मी आमदार असताना म्हणजे महाविकास आघाडीमध्ये असताना संजय राऊतांना खासदार करण्यासाठी मत द्यावं असं मला सांगितलं होतं. मग संजय राऊतांनी माझं मतदान पैसे देऊन विकत घेतलंय का असा प्रश्न त्यांनी विचारला. संजय राऊत तर आरोप करताच आहेत, आता त्यांनी आरोप करणं बंद करावं. राऊत साहेब म्हणत होते ना, ते राऊत साहेब म्हणत होते, उद्धव ठाकरे साहेब म्हणत होते, त्यांना नाहीतर असं म्हणून ते थांबले आणि पुन्हा लोकांनी विचारलं नाहीतर काय, तर आम्ही दाखवून देऊ. बरं, सुनील शेळके संजय राऊतांचा आदरानं उल्लेख करत होते, उद्धव ठाकरेंचा उल्लेख आदरानं करत होते, ते जरा ऐका.
राज्यसभेची निवडणूक होती दोन हजार बावीस जूनमध्ये, त्यावेळेला संजय राऊत साहेबांना मी स्वतः मतदान केलेले आहे. आमच्या पक्षाच्या कोट्यामधून मला राऊत साहेबांना मतदान करण्याचा सूचना दिली होती आणि मी त्यांना मतदान केलं होतं. मग त्यांनी काय मला पैसे देऊन मतदान करायला दिलं का? त्यांनी का मी मतदान केलं त्याचे मला पैसे आणून दिले का? त्यामुळे राऊत साहेबांनी अशा गोष्टी आज अशा प्रसंगात तरी काढायला नको आहेत आणि माझ्या मावळच्या जनतेला पैशामध्ये तोलू नका, नाहीतर माहिती आहे
काय नाहीतर काय
नाहीतर उरले सुरले सगळे. <clears throat> मी उद्धव साहेबांचा आदर करणारा कार्यकर्ता आहे, त्यामुळं राऊत साहेबांना मला असं वाटतं की या विषयात जास्त महत्त्व देऊ नये.
ऐकलं? आता ते नाहीतरवालं एक प्रकरण आहे ह्याच्यामध्ये, या सगळ्यामध्ये ते नाहीतरवाल्या प्रकरणात ते गप्प बसले, आम्हाला सांगता येतं असं त्यांनी सांगितलं. अर्थात ती राजकीय धमकी होती की उरले सुरले सुद्धा आम्ही काढून घेऊ, आदर आहे म्हणले मला, पण उरले सुरले सुद्धा काढून घेऊ. आता मीडियावाल्यांना चाटाळ सवयी, चाटाळच की या सवयी, घाणेरड्या सवयी, या सवयीने ते म्हणले मग तुम्ही काय म्हणणार, ते म्हणले मग तुम्ही काय म्हणणार, या अर्थाने त्यांनी संजय राऊतांची चाटायला सुरुवात केली. मग संजय राऊतांच्या समोर जाऊन विचारलं की तुमचं मत काय आहे? टीव्ही नाईननी जशी सुनील शेळकेंचं म्हणणं दाखवलं तसं दुसऱ्या विंडोमध्ये यांचंही म्हणणं दाखवलं राऊतांचं, जरा ते बघा.
सोड रे, कोण तू? तू कोण? शंभर कोटी रुपये खर्च करून आलेला आमदार आहेस. मावळच्या जनतेला विकत घेऊन तो आमदार झालाय, आम्हाला माहीत नाही काय? हे असे आम्हाला धमक्या देऊ नका. गेलात ना अजित पवार बरोबर, शरद पवारांच्या पक्षातून निवडून आलात, अजित पवारांबरोबर गेलात, ठीक आहे. या अशा धमक्या द्यायच्या नाही.
आम्ही प्रामाणिक लोक आहोत, आम्ही चोर लफंगे नाही आहोत.
ऐकलं? शेळके आदरानं बोलतायत, राऊत किती मगरुरीत बोलतायत. कोण आहे तो, कसला तो, म्हणजे एकेरी भाषा, अरेरावीची भाषा, या सगळ्या भाषा आपण ऐकल्यानंतर म्हणजे राऊतांच्या विषयी अपेक्षा काय ठेवायची, काय ठेवायची? तोंडातल्या दातांनी अन्न चावलं जातं आणि इथून ते खाल्लं जातं, बाहेर काढताना कुठे कुठून निघेल, कळलं ना? तसं राऊत हे अधोमुखगामी आहेत, त्यांच्या ऊर्ध्व तोंडातून म्हणजे त्याला पार्श्वभागाचीच स्थिती असल्यामुळे ते नेहमी घाणच टाकत असतात, त्यामुळे त्यांच्याकडून चांगल्या भाषेची अपेक्षा व्यक्त करताच येत नाही. मला काय आजकाल या सगळ्या जी ए एन डी ओ ना त्याचा उल्लेख करून बोलावं वाटतंय अशी स्थिती आली आहे. बर, या चहाटाळ मीडियाला नाद किती बघा, म्हणजे टीव्ही नाईननी राऊतांचा विषय राऊतांचा म्हणून दाखवला आणि पुन्हा तीच मी तुम्हाला काही सेकंद दाखवतो, स्क्रीनशॉट दाखवतो, जरा बघून घ्या की किती वाईट पद्धतीनं ते दुसऱ्याच आमदाराचा फोटो लावून दाखवणं चालू आहे. हे ठेस टीव्ही नाईन. बर, याच्यावरची कडी ते मॅक्स महाराष्ट्र नावाचे एक सोशल मीडियावाले आहेत आमच्यासारखेच, जे फेसबुक वेबसाईट इथे बातमी चालवतात, त्यांनी तर भाजपचे कार्याध्यक्ष रवींद्र चव्हाणांचाच फोटो लावून हे दाखवून दिलं. म्हणजे हा वाद सुनील शेळके राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि संजय राऊत शिवसेना उबाठा यांच्यातला, यात रवींद्र चव्हाण कुठून उपटले मला नाही कळलं. म्हणजे टीव्ही नाईननी आधी सुनील शेळके आणि दुसराच कोणीतरी माणूस, मला तर कळलंही नाही ते कोण आहेत ते अजून. आता रवींद्र चव्हाण म्हणजे संजय राऊतांचं ते एक वाक्य कोणा कोणाला जोडून दाखवायचं आहे, कोणा कोणाला बोललंय असं दाखवायचं आहे. आगच लावायची आहे तर हेंडगा लावण्यासारखी जागोजागी लावायची आणि बोंबलत सुटायचं होळीच्या मा गोल फिरतात तसं, असा हा धंदा आहे. त्यामुळं संजय राऊतांच्या या वक्तव्याला म्हणजे काय, घाणेरड्या भाषेत बोलायचं झालं तर कुणाची का असेना, शीच आहे ना, बस संपलं, असा तो प्रकार आहे. कुणावर टाकलीये तर याच्यावर टाकली आणि त्याच्यावर टाकलीये असं तर नाही ना सांगायचं मीडियाला. एवढंच मीडियानी जरा तपासून बघावं स्वतःला की आपण काय काय देतोय, काय काय करतोय, हे तपासलं तर जास्त बरं होईल. नमस्कार.